नमो नमः. नमस्कार, कसे आहात सगळे? मुलांनो, Exploring Womanhood Foundation ही संस्था स्त्रिया आणि मुलींसाठी काम करते. त्याबरोबरच वातावरणात होणारे बदल, त्यावरचे उपाय, जंगलांचं आणि त्यामध्ये राहणाऱ्या प्राण्यांचं संवर्धन यामध्ये सुद्धा अगदी भरघोस काम करते बरं का. तर आपला आजचा हा संस्कृतचा एपिसोड एका चांगल्या गोष्टीची सुरुवात म्हणून त्यांनी स्पॉन्सर पण केलाय. तर आजच्या आपल्या संस्कृत गोष्टीला सुरुवात करण्याआधी मला सांगा, आपण एकमेकांशी जी भाषा बोलतो ती कुठून आली असेल बरं? आज बोलतोय आपण तीच मूळ भाषा की अजून कुठली भाषा असेल? असे प्रश्न तुम्हाला कधी पडतात का? कुठल्याच भाषा जेव्हा तयार झाल्या नव्हत्या तेव्हा लोक एकमेकांशी कसं बोलत असतील, हा कधी विचार केलाय तुम्ही? त्यातूनच भाषा तयार झाल्या असतील, बरोबर? आपल्या भारताची सगळ्यात प्राचीन भाषा आहे संस्कृत. संस्कृतम याचा अर्थ एकत्र जोडणे असा होतो. काळाप्रमाणे आपल्या या मूळ भाषेत बरेच बदल झाले आणि आता तर संस्कृत फार कुठे वापरली पण जात नाही. तर आपण सगळे मिळून या भाषेमधले शब्द रोजच्या वापरात आणूया का? या भाषेची जास्तीत जास्त माहिती घेऊया, त्याबद्दल वाचूया, श्लोक स्तोत्र अगदी रोज न चुकता म्हणूया. तुम्हाला एक मस्त गोष्ट सांगू? कर्नाटक राज्यात मत्तूर आणि होसाहळ्ळी नावाच्या दोन गावांमध्ये आजही लोक संस्कृत बोलतात, रोजच्या वापरातली भाषा म्हणून. कधी गेलात तिथे तर तुम्हालाही अनुभवायला मिळेल हे सगळं. चला आता आजची संस्कृत गोष्ट ऐकूया. कथायाः नामः शशकूर्मकथा. अस्ति एकः शशः, अस्ति एकः कूर्मः. शशः दूरं धावति, कूर्मः मन्दं मन्दं चलति. एकदा स्पर्धा भवति. शशः दूरं धावति, अग्रे याति. पृष्ठे पश्यति, कूर्मः सुदूरं भवति. शशः हसति, चिन्तयति, कदा एषः आयाति? अहं स्वपिमि. शशः स्वपिति. कूर्मः मन्दं मन्दं सततं चलति.
शशं सुप्तं पश्यति, अग्रे याति. शशः उत्तिष्ठति, अत्र तत्र पश्यति, कूर्मः न वर्तते. तुरं धावति. स कूर्मं पश्यति. शशः खिन्नः भवति. सततप्रयत्नेन मंदः कूर्मः जयति. आलस्येन तूरः शशः पराभूतः भवति. ऐकलीत ना नीट? आता हीच गोष्ट मी मराठीत सांगते. ससा आणि कासवाची गोष्ट. एक होता ससा, एक होतं कासव. ससा जोरात धावायचा, कासव हळूहळू चालायचं. एकदा त्या दोघांमध्ये स्पर्धा होते. ससा जोरात पळतो आणि पुढे जातो. तो मागे बघतो तर कासव खूप मागे असतं. ससा हसतो आणि विचार करतो, हे कासव कधी पोचणार, तोपर्यंत मी झोपतो. असं म्हणून ससा झोपतो. कासव हळूहळू न थांबता चालत राहतं. ते सशाला झोपलेलं पाहतं आणि पुढे जातं. ससा झोपेतून उठतो, इकडे तिकडे बघतो, कासव काही त्याला दिसत नाही. मग तो जोरात पळतो आणि त्याला कासव दिसतं. सशाला वाईट वाटतं. हळूहळू चालणारं कासव सतत प्रयत्न केल्यामुळे जिंकतं आणि जोरात पळू शकणारा ससा मात्र त्याच्या आळशीपणामुळे स्पर्धेत हरतो. काय मुलांनो, ही गोष्ट तुम्हाला आधीच माहिती होती, बरोबर? तर आज आपण दोन गमती करूया. एक म्हणजे तुम्ही तुमच्या आई बाबा, आजी आजोबा, मित्रमैत्रिणींबरोबर 5 मिनिटं काहीही न बोलता संवाद साधायचा आणि तो कसा साधलात ते आम्हाला आमच्या chotyanchyagoshti@gmail.com या ईमेल IDवर पाठवायचं. आणि दुसरी गंमत म्हणजे वर सांगितलेल्या ससा कासवाच्या संस्कृत गोष्टीमधल्या 2-3 ओळी मोठ्यांदी म्हणून बघायच्या आणि आईबाबांना ऐकवायच्या. चालेल? चला आज आपण इथेच थांबू.
आणि जाता जाता पालकांना एक माहिती द्यायची आम्हाला. आपला आजचा पॉडकास्ट स्पॉन्सर केला होता एक्सप्लोरिंग वुमनहुड फाउंडेशनने. तर या फाउंडेशनने नुकतंच क्वीन ऑफ फॉरेस्ट हे पुस्तक संपादित केलंय. स्वतः भारतीय वनाधिकाऱ्यांनीच आपल्या पत्नीने जंगल संवर्धनासाठी दिलेलं योगदान आणि त्याचा अधिकाऱ्यांच्या कामावर होणारा परिणाम लिहिला आहे. जंगलं, वन्य प्राणी, आदिवासी बांधव आणि वनाधिकाऱ्यांचं जीवन उलगडण्याचा प्रयत्न या आगळ्या वेगळ्या पुस्तकाद्वारे केला गेला आहे. सदर पुस्तक खरेदीसाठी अमेझॉन या पोर्टलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहोत. पालकांनो, मग वाट कसली बघताय? आजच हे पुस्तक खरेदी करा. चला, भेटूया पुढच्या आठवड्यात. अच्छा.